सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ही जी मुख्य रूटला आलेली एक नवी रूट, ज्याचा वापर करून आपण हळद पावडर तयार करत असतो. जी मुख्य रूट आपण लावली होती त्याला या सब डिव्हिजन आल्यामुळे आपल्याला हळद पीक या ठिकाणी भेटत असतं. अशा प्रकारे हे सब डिव्हिजन जे मुख्य रूटला आले, या मुख्य रूटला ची वापर करून आपण नवीन जे हळदीची झाडं आहेत ती पुन्हा उगवू शकतो व सब डिव्हिजन तोडल्यानंतर त्याचा हळद पावडर तयार करण्यासाठी उपयोग केला जात असतो. या दोन्हीही गोष्टी वेगवेगळ्या कराव्यात. त्याचबरोबर आपल्याला लागवडीयोग्य ज्या मुख्य रूट आहेत त्या वेगळ्या केल्यानंतर आपण पावसाळ्याच्या तोंडी त्याची लागवड या ठिकाणी करून नवीन हळदीची झाडे या ठिकाणी उगवीत असतो व संपूर्ण वर्षभर त्यावर काम करून या ठिकाणी हळदीचं पीक या ठिकाणी घेत असतो. आपल्या घरगुती उपयोगी वस्तूंपैकी एक हळद उपयोगी वस्तू आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.